आज आपण इयत्ता दुसरी मध्ये असलेली एक कविता, तर तिचं नाव आहे भेळ. तर सगळ्यांना भेळ आवडते का? सगळे भेळ खाता? पण कुठे खाता? दुकानामध्ये, बरोबर ना? बर. तर तशीच भेळ, एक मुलगा आहे आणि तो त्याच्या आईपाशी हट्ट करतोय का मला भेळ खायची, पण आई कामामध्ये आणि आई त्याला काय सांगते, बाबा मी आता कामामध्ये खूप काम करते, तर ही भेळ तूच बनव. तर तो मुलगा त्याला भेळ बनवण्यासाठी वरती बोट करायचंय, एक एकाने एक एक सांगायचंय. तुम्ही भेळ खाल्ली आहे? सगळ्यांनी भेळ खाल्ली आहे? सगळ्यांना माहित आहे भेळ कशी तयार होते? सांगाल का तुम्ही? चला एक एक सांगायचं. हा आर्यन सांग बरं. हा चुरमुरे. अजून इंद्राणी सांग बरं. शेव, छान. अजून इकडे समीक्षा सांग बरं. टोमॅटो, कोथिंबीर. अनन्या कांदा. कार्तिक पापडी. स्वराज पातेले लागेल, हा बनवायला तर लागेलच. अजून वेदिका चिंच. प्रत्यक्ष ही कृती करून बघणार आहोत. काय करायचंय? प्रत्यक्ष आपण भेळ बनवून पाहणार आहोत. तर सर्वांना भेळ खायची का? बनवायची आहे? चला तर मग आज आपण सगळं साहित्य सगळं जी भेळ बनवायची आहे त्याच्यासाठी लागणारे जे पदार्थ आहे ते आणलेले, तर ते बघूया कोणी काय काय आणलंय. बघा छान, बघा कांदा, लिंबू, हम्म छान भेळ पण आणली आहे. हा खाण्यासाठी कालवण्यासाठी चमचा, हा हिनं तिखट मीठ आणलेलं आहे छान. आणि कोथिंबीर आणली आहे सुंदर. इंद्रायणीने छान. सर्वांनी आई आई कर ना का भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता तटामटा, कागद नक्की डब्यात टाका.